श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, 10वी पास विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी कुठले आहे, काय हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना, इतर सर्व शैक्षणिक बातम्या आणि राज्यातील विशेष काही ठळक घडामोडी या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला गुगलवर अवश्य सर्च करा. PDF file किंवा लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, 10वी पास असणाऱ्यांसाठी नवी मुंबई महानगरपालिका या ठिकाणी जागा निघलेल्या आहेत. याकरिता ही ऑफिशियल PDF तुम्हाला दिसत असेल. यासाठी पात्रता काय लागणार आहे, त्याचप्रमाणे शिक्षण काय असेल, वयाची अट काय असेल, पगार किती असेल, या संपूर्णाची आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, 10वी पास सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. 1846 जागा आहेत. नवी मुंबईमध्ये ही भरती निघलेली आहे. पदाचे नाव आहे लिपिक, पूर्वीचे आताचं कार्यकारी सहाय्यक. जवळपास 1846 जागा आहेत. 10वी पास पात्रता आहे. त्यानंतर अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. पगार 25,500 ते 81,100 रुपयापर्यंत आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. अर्ज करण्यासाठी तुम्हाला नाना फाउंडेशन गुगलवर सर्च करावे लागेल. या ठिकाणी तुम्हाला एक लिंक भेटेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही फॉर्म इझिली भरू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. फक्त 10वी पासवर तुम्हाला नवी मुंबई या ठिकाणी नोकरी मिळत आहे. त्याचप्रमाणे अर्जाचे शुल्क किती लागणार आहे बघा. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 900 रुपये लागतील आणि जर ओपन मध्ये असाल तुम्ही तर 1000 रुपये तुम्हाला शुल्क आकारले जाईल. परीक्षा पद्धत ही ऑनलाईन असेल. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न येतील हे पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला मराठी भाषा व्याकरण येईल, इंग्रजी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे एकूण तुम्हाला 100 प्रश्न असतील आणि 200 गुण असतील. तर हे प्रश्न तुम्हाला कालावधी 100 मिनिटं असेल. या प्रकारे तुम्हाला एक परीक्षा द्यायची ऑनलाईन, त्यानंतर एक मेरिट लागेल आणि मेरिटच्या आधारे तुम्हाला तिथे जॉईन करून घेतील. तर बघा, हे सर्व जे प्रश्न आहेत हे 12वीच्या दर्जाचे समान असतील, म्हणजे 12वीचं जे कंटेंट असतं शिक्षणाचं त्याच्याच आधारित प्रश्न असतील, अशा प्रकारे त्यांनी माहिती दिलेली आहे. तर 10वी पासवर ही भरती निघलेली, लवकरात लवकर अर्ज करा. अर्ज करण्यासाठी नाना फाउंडेशन गुगलवर नक्कीच सर्च करा. काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करू शकता. तर जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब अशा सर्व अपडेटसाठी. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाला ही नोकरी मिळावी. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.